आताची सर्वात मोठी बातमी, मराठा समाजाला स्वतंत्रपणे दहा टक्के आरक्षण देण्यात आले आहे. अशावेळी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिले जाणार नाही, असे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी ओबीसीतून आरक्षण व अन्य मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत आंदोलन जाहीर केले आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलताना फडणवीस म्हणाले, लोकशाहीत कोणालाही आपले मत मांडण्याचा व मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आंदोलनासाठी जे नियम व निकष देण्यात आले आहेत त्या नियमानुसार हे आंदोलन झाले तर आम्हाला काही अडचण नाही. मुंबई उच्च न्यायालयानेही निकष ठरविले आहेत, त्यामुळे आता सरकारच्या ते हाती नाही. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण हवे या मुद्द्यावर फडणवीस म्हणाले, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न माझ्या आणि Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात सोडविला, इतर कोणीही तो सोडविला नाही. अण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत भरीव आर्थिक मदत देऊन उद्योजक तयार करण्यात आले, विद्यार्थी व इतरांना मदत देण्यात आली. आमच्या सरकारने दहा टक्के स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला दिले असून ते आजवर टिकले आहे आणि त्याचा लाभ विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी आणि तरुणांना नोकऱ्यांसाठी होत आहे.